The Daily Update News.
आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांच्या उपस्थितीत अंतरगाव येथे पालक मेळावा. कळंब तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अंतरगाव येथे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या उपस्थितीत पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी उत्तम काम करू, असे यावेळी प्राध्यापक उईके म्हणाले. यावेळी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पांढरकवड्याचे प्रकल्प अधिकारी सुहास गाडे, कळंबचे तहसीलदार धीरज स्थूल, गटविकास अधिकारी श्री बाहेकर, मुख्याध्यापक विजय क्षीरसागर, अंतरगाव सरपंच गुलबानो मेहंदी भाई कोठडिया, डोंगरखर्डा सरपंच निश्चल ठाकरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील करपते, सामाजिक कार्यकर्ते निश्चल गौर, ITIचे प्रकल्प अधिकारी उषा त्रिपाठी उपस्थित होते. याप्रसंगी श्री उईके यांनी उपस्थित पालकांना विद्यार्थ्यांच्या शिक्षणासंदर्भात मार्गदर्शन केले. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या कार्याचा आढावा घेऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसंदर्भात ठोस पावले उचलण्याच्या दृष्टीने उपस्थितांना आश्वासित केले. त्याचप्रमाणे पालकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यावर उपाय सुचवले. आपल्या भाषणात श्री गाडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे व पालकांमध्ये शिक्षणाविषयी जागरूकता निर्माण व्हावी याकरिता मार्गदर्शन केले. या प्रसंगी उपस्थितांना अंतरगाव आश्रमशाळेतर्फे निर्मित दिशा ही शॉर्ट फिल्म दाखवण्यात आली. श्री उईके यांच्या हस्ते फिल्ममध्ये सहभागी कलाकार व तंत्रज्ञ यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री क्षीरसागर यांनी केले. संचलन नीरज जौके यांनी केले, तर आभार प्रफुल्ल गावंडे यांनी मानले. यशस्वीतेसाठी उपसरपंच गौरव मडावी, प्रेम आडे, विजय आत्राम, आश्रमशाळेचे धम्मपाल घरडे, किशोर पाटील, सोमेश राऊत, ज्योती नावंदीकर, अधीक्षक सुनील दाढे, अधीक्षिका शुभांगी चव्हाण, प्रणाली सिडाम, श्री आत्राम, निलिमा गेडाम, राजू लोणकर, भगवंतराव मेसेवार, चंद्रकला मेश्राम, लक्ष्मण वाढवे, आशिष तायडे यांनी सहकार्य केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.